आपला स्वच्छता दिन जो आहे तो एकोणीस नोव्हेंबर आहे. स्वच्छ दिन एकोणीस नोव्हेंबर आहे. सोळा ऑक्टोबर जो आहे तो जागतिक अन्न दिन आहे आणि चार ऑक्टोबर जो आहे तो जागतिक प्राणी दिन आहे. पाच जून जागतिक पर्यावरण दिन आहे. तर आपल्याला जे स्वच्छतेबद्दल आपण बोललोय की स्वच्छता दिन जो आहे तो एकोणीस नोव्हेंबर आहे. ते आता पुढचा जो प्रश्न आहे जागतिक अन्न दिन कधी आहे. पुढचा प्रश्न आहे जागतिक अन्न दिन, तर जागतिक अन्न दिन जो आहे तो सोळा ऑक्टोबर रोजी आहे आणि पाच जूनला आहे तो जागतिक पर्यावरण दिन आहे. एकोणीसशे बहात्तर पासून याची स्थापना झालेली आहे. चोवीस एप्रिल जो आहे तो आपला पंचायत राज दिन आहे. भारताचा जो आहे तो पंचायत राज दिन आहे तो चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव साली जे आहे ते भारतानं त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती जी आहे ते लागू केली होती आणि त्या त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमध्ये पंच पंचायत राज याबद्दलची माहिती आहे, त्या याच्यामध्ये तारीख लिहिल्या गेली, तर म्हणून आपण या व्हिडिओमध्ये माहिती देत आहे की चोवीस एप्रिल जे आहे ते पंचायत राज दिन आहे. हा महत्त्वाचा सुद्धा दिन आहे. या दिवशीपासून जे आहे ते राज स्थापना झाली होती. पहिली जे राज्य आहे ते पंचायत राजची स्थापना करणारं नागौर राजस्थान इथलं राज्य होतं आणि त्यानंतर आंध्र प्रदेशने केली. महाराष्ट्रात भारतात महाराष्ट्राचं राज्य जे आहे ते अकरावं राज्य होतं की महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राजची स्थापना अकराव्या नंबरला आपण होतो. जागतिक अन्न दिन जो आहे तो आपण पाहिला आहे सोळा ऑक्टोबर रोजी आहे. चोवीस एप्रिलला पंचायत राज दिन आहे. पाच जूनला हा जो आहे तो पर्यावरण दिन आहे आणि चार ऑक्टोबरला जो आहे तो प्राणी दिन आहे. पुढचा प्रश्न आहे की जागतिक प्राणी दिन कधी आहे? तर जागतिक प्राणी दिन आपण पाहिलं की चार ऑक्टोबर रोजी आहे. वीस एप्रिलला काय आहे? तर वीस एप्रिलला कुठला दिवस नाही आहे, सहा जूनला सुद्धा नाही आहे आणि चार मार्च चार मार्चला चार मार्चला जो आहे तो प्राणी दिन कुठला असा दिवस नाही आहे. पुढचा जो दिन आहे की जागतिक पर्यटन दिन कधी आहे? जागतिक पर्यटन दिन कधी आहे? जागतिक पर्यटन दिन जो आहे तो सत्तावीस सप्टेंबर रोजी आहे. जागतिक पर्यटन दिन जो आहे तो सत्तावीस सप्टेंबर रोजी आहे. तेवीस तेवीस एप्रिलला जो आहे तो पुस्तक दिन आहे. जागतिक पुस्तक दिन आहे तो तेवीस तेवीस एप्रिल रोजी आहे जागतिक पुस्तक दिन. आणि बावीस मे रोजी जो आहे बावीस मे रोजी जे आहे तो जैव इंधन दिन आहे. बावीस मेला कुठला आहे? जैव इंधन दिन आहे. आणि सव्वीस जूनला जो आहे तो जागतिक पासवर्ड दिन पासपोर्ट दिन हा म्हणजे सा आणि भारत महाराष्ट्र सरकारचा सामाजिक न्याय प्रेरणा दिन आहे. तसं आपलं जे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते सत्तावीस सप्टेंबर आहे. जागतिक पर्यटन दिन कधी असतो? तर सत्तावीस सप्टेंबर रोजी जागतिक पर्यटन दिन असतो. पुढचा जो प्रश्न आहे या व्हिडिओमधला, जागतिक ओझोन दिन सुरक्षा कधी आहे? जागतिक ओझोन सुरक्षा दिन कधी आहे? तर मित्रांनो ओझोन जर म्हणसाल तर जैवविविधता आणि हवामान बदल या विषयातला महत्त्वाचा असा एक पार्ट आहे ओझोन. ओझोनचं जर आलं तर ओझोनचं जे सूत्र आहे ते ओ थ्री आहे, म्हणजे ऑक्सिजनचे तीन अणू असले की जो आहे तो ओझोन तया वायू तयार होतो. ओझोन वायू काय करतो की सूर्याचे जे अतिनील किरणे, अतिनील किरणे म्हणजे अल्ट्राव्हायलेट जे किरणे आहेत ते सूर्यापासून जे निघतात तर ते पृथ्वीवर येण्यापासून ओझोन वायूचा जो थर आहे हा थर जो आहे तो रोखतो. ओझोन वायूचं जर प्रमाण जर कमी झालं तर आपल्याला जे आहे ते आपण जे आहे कर्करोगाचं आपल्यामध्ये प्रमाण हे खूप सारं वाढू शकते. त्यामुळे ओझोन थर जो आहे तो आपली सुरक्षा करते. आणि त्या ओझोन अंटार्क्टिकाचे जे काही शास्त्रज्ञ होते तेथे ओझोन दिनाचे सुरक्ष जे शास्त्रज्ञ होते तेथे त्यांनी पाहिलं की ओझोन थराचा जो थर आहे तो किंवा ते ओझोनला जे आहे ते अंटार्क्टिका या खंडावर छिद्र पडत आहे आणि ओझोन थराचा जो थर आहे तो कमी होत आहे. याला जे कार्य कार्य कारण जे आहे ते कार्बन डायऑक्साईड आणि जे आपलं कूलंटमध्ये आपण वापरतो H F C, H F C म्हणजे हायड्रोफ्लोरोकार्बन आणि जे आहेत कार्बनचे घटक आहेत मिथेन, सी एच फोर आणि carbon, N O two, nitrogen oxide हे जे आहे ते याच्या ओझोन थराचा जो आहे तो कमी करण्यासाठी महत्त्वाचे वायू आहेत. त्यामुळे हे वायूसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. त्या दिवसपासून ओझोन थरांची सुरक्षा करण्यासाठी जे आहे ते मोठे मोठे प्रोग्राम जे आहे ते राबवण्यात आलेले आहेत. कार्टोझोना प्रोग्राम, मॉन्ट्रियल प्रोग्राम असे मॉन्ट्रियल जे आहे ते एक मॉन्ट्रियल येथे जे एक मोठा करार झालेला आहे नाईन्टीन एटी सेवन रोजी, तर त्या दिवसापासून जो आहे हा ओझोन थराचा दिवस जो आहे तो तयार करण्यात आलेला. तर ओझोन थराचा जो आहे तो सुरक्षा दिन त्याची तारीख आहे सोळा सप्टेंबर. ओझोन दिनाची जी तारीख आहे ते सोळा सप्टेंबर आहे आणि तेवीस एप्रिल हा जो आहे जागतिक पर्यावरण सॉरी जागतिक पुस्तक दिन आहे. जो आहे तो जागतिक पुस्तक दिन त्या दिवसपासून तयार करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो असा व्हिडिओ होता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करण्यास अजिबात विसरू नका. मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की यातले पाणथळ दिन, वन्यजीव कधी आहे, वारसा दिन कधी आहे, जैवविविधता दिन कधी आहे, व्याघ्र दिन कधी आहे, महसूल दिवस, आदिवासी दिवस, जैवइंधन दिवस जे आहे ते इत्यादी दिन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो आपण हा व्हिडिओ आतापर्यंत पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि आपला परत विनंती आहे की आपण जर या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपण या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. तर मित्रांनो आपल्याला जो आहे मी एक या व्हिडिओमध्ये एक प्रश्न देणार आहे, तो प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करून त्याचं उत्तर जे आहे ते कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला विनंती आहे की जागतिक जैव इंधन दिन हा जो प्रश्न आहे, हे जे सिरीज चालू आहे मित्रांनो, फॉरेस्ट गार्ड टेस्ट सिरीज जी आहे चालू आहे, एकशे पन्नास महत्त्वाचे प्रश्न आहेत हे आपल्यासाठी घेण्यात येणार आहेत. त्यासाठी पुढचा जो व्हिडिओ आपणास आहे तो आपण नक्की पाहण्यास विसरू नका. तर मित्रांनो आपणास या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे की जागतिक जैव इंधन दिन कधी आहे. आपणास कमेंटमध्ये उत्तर द्यायचं की जागतिक जैव इंधन दिन कधी आहे. आपल्याला याची कमेंट द्यायची, आपल्या कमेंटमध्ये आपण उत्तर मी सांगितलेलं आहे या व्हिडिओमध्ये एकदा सांगितलेलं होतं आहे, ते जर आपल्याला आठवत असेल तर नक्की आपण ते उत्तर जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ दुसरा शेअर करण्यास अजिबात विसरू नका. या व्हिडिओची जवळपास दहा व्हिडिओची जी आहे ती वनरक्षक पदवीची किंवा वनसेवाची जी आहे ती चालणार आहे. त्यातला पुढचा जो व्हिडिओ आहे तो जे महाराष्ट्रातले पर्यावरण महाराष्ट्रातले जे वन्यजीव अभयारण्य आहे त्यातलं सर्वात मोठं छोटं कोणतं याच्याविषयी असणार आहे. आणि पुढ त्याच्यानंतरचा व्हिडिओ आहे तो महाराष्ट्रातले जागतिक महत्त्वाचे जे वारसा स्थळं त्यांच्याविषयीसुद्धा आहे. आणि त्यानंतरचा जो व्हिडिओ आहे जागतिक म्हणजे महाराष्ट्रातले नॅशनल पार्क्स आणि महाराष्ट्रातले ते सुद्धा आपण पाहून घेऊ घ्यायचे आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत. या मी व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जे आतापर्यंत महत्त्वाचे दिवस पाहिले तर ते वन या परीक्षेबद्दल जे महत्त्वाचे जर दिवस पाहिले तर ते महत्त्वाचे दिवस आहेत वीस मार्च. वीस मार्च जो आहे जो जागतिक जागतिक चिमणी दिन आहे.
जागतिक चिमणी दिन आहे वीस मार्च. या दिवशी जे आहे तर चिमणी जे पाखरं आहेत ना, चिमणी त्या त्यांचा जो नष्ट नाश होत होता त्या दिवसपासून जे आहे तो हा चिमणीचं संरक्षण करण्यासाठी हा चिमणी दिन जो आहे तो पाळण्यात येत आहे. पुढचा जो दिवस आहे मित्रांनो, यामध्ये व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे तो आहे एकवीस मार्च. एकवीस मार्च हा एक महत्त्वाचा जैवविविधताबद्दलचा दिवस आहे. या एकवीस मार्च या व्हिडिओ या दिवशी सुद्धा ज्या जागतिक वन दिन आहे, आपल्याला महत्त्वाचा जो दिवस आहे तो जागतिक वन दिन आहे. एकवीस मार्च रोजी जागतिक वन दिन त्या एकवीस मार्च पासून आपण साजरा करत असतो. आणि महाराष्ट्रामधला सुद्धा किंवा भारतातला वन दिन कोणता आहे त्यासाठी आपण नवीन व्हिडिओ पाहणार आहे. नंतर बावीस मार्च मित्रांनो, पुढचा जो दिवस आहे बावीस मार्च. मार्च महिन्यातले जवळपास वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस आणि चोवीस हे एवढे पाच दिवस आहेत, हे खूप सारे महत्त्वाचे आहेत. यांचं एक सूत्रसुद्धा आहे, ते सूत्रसुद्धा मी तो आपल्याला नक्की सांगतोय. पहिले हे दिवस आपण समजून घेऊया. बावीस मार्च रोजी आहे जागतिक जलदिन. बावीस मार्च रोजी आहे जागतिक जलदिन. वीस मार्च रोजी आहे चिमणी दिन. एकवीस मार्च रोजी आहे वन दिन. बावीस मार्च रोजी जे आहे जे जगतिक जागतिक जलदिन. आता जलदिनाचा जर प्रश्न आला तर जलदिनाबद्दल नुकताच जे महाराष्ट्र भारतातले जे आहेत आपले त्यांना जो आहे जो जागतिक जल पुरस्कार मिळालेला आहे राजेंद्र सिंग. तर जागतिक जल पुरस्कार जो आहे तो स्टॉकहोम येथे देण्यात येत असतो. जागतिक जलदिनचा जो पुरस्कार आहे तो स्टॉकहोम या ठिकाणी देण्यात येत असतो. आणि तो आपले जे रा आपले तज्ज्ञ आहेत, जागतिक जल दर्जा तज्ज्ञ आहेत भारतातले राजेंद्र सिंग यांना मिळालेला आहे. आणि महाराष्ट्रातले जर जलतज्ञ म्हटलं तर महाराष्ट्रातले जलतज्ञ म्हणून चितळे सर यांचं नाव आहे येत आहे. जे चितळे सर आहेत यांनी एक सुद्धा अहवाल सुद्धा यांनी तयार केलेला आहे की ज्यात कोस्टल रोड जे असतं त्याच्याबद्दलचा. आता बा आता तेवीस एप्रिल झालेला आहे. आता पुढचा जो आहे चोवीस एप्रिल, सॉरी वजह हां तेवीस एप्रिल सॉरी तेवीस मार्च तेवीस मार्च जो आहे तो हवामान दिन आहे. जागतिक हवामान दिन आहे तो तेवीस एप्रिल आहे. तर त्या दिवसपासून आपण यांचं एक सूत्र आहे. आणि चोवीस एप्रिल सॉरी चोवीस मार्च चोवीस मार्च जो आहे तो जागतिक टी बी दिन आहे, क्षयरोग दिन. तर याचं एक सूत्र मी तयार केलेलं आहे, ते ट्रिक आपल्याला पाठ करायची आहेत. त्या ट्रिकचं नाव आहे चिमणी वजह टी बी. तर याचं असं लक्षात ठेवायचं, वीस मार्चपासून आपल्याला चालू करायचं आहे. वीस मार्च म्हणजे चिमणी दिन, एकवीस मार्च म्हणजे वन दिन, बावीस मार्च म्हणजे जलदिन, तेवीस मार्च म्हणजे हवामान दिन आणि चोवीस मार्च म्हणजे टी बी दिन. टी बी दिन म्हणजे क्षयरोग. जागतिक टी बी दिन जो आहे तो क्षयरोग दिन हा तेवीस मार्च सॉरी चोवीस मार्च रोजी आहे. याचे जो सूत्र आहे चिमणी वजह टी बी, हे आपण जर लक्षात ठेवलं तर हे पाच महत्त्वाचे जे दिवस आहेत हे आपले आपण या नक्की विसरणार नाही. तर या यांच्यासाठी किंवा आपण वजह वजह नाव जरी लक्षात ठेवलं तरी आपण विसरणार नाही. वज वजह म्हणजे वनदिन, जलदिन आणि हवामान दिन. अशा प्रकारे मित्रांनो ही ट्रिक आहे, आपण ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे.